पुणे जिल्ह्यामधल्या जागृत मित्र मंडळ महाराष्ट्र लोक न्यूज चैनल प्रसिद्धी. पुणे जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अभिजित सिद्धार्थ चव्हाण, पुणे जिल्हा विकासनगर किवळे. दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 8ला माननीय राजेंद्र तरस व माननीय सुधीर तरस यांच्या हस्ते आरती घेण्यात आली व त्या अगोदर लहान मुलांसाठी पर्यावरणपूरक चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. त्याचबरोबर गौरी सजावट स्पर्धा व बलून ग्लास स्पर्धा देखील घेण्यात आली. जागृत मित्र मंडळ नेहमीप्रमाणे सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रम घेत असतात व ह्या वर्षी देखील नेहमीप्रमाणे जनजागृती व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येत आहेत. रोज नवीन नवीन कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहेत व यावर्षी महाराष्ट्र लोक न्यूज चैनल प्रसिद्धी देहू रोड पुणेमध्ये जागृत मित्रमंडळाच्या माध्यमातून केली जात आहे.
या कार्यक्रमाला विशेष असं स्पॉन्सरशिप आपल्याला मिळाली आहे. महाराष्ट्र लोक न्यूज चैनल या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण केलं जात आहे. जागृत मित्र मंडळ, Samarth colony, Vikasnagar, Kivale, media partners Maharashtra Lok news channel, माध्यम प्रतिनिधी अभिजित चव्हाण यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं प्रक्षेपण होत आहे. जागृत मित्र मंडळ, समर्थ कॉलनी, विकासनगर, किवळे. सर्वांसाठी 1 मिनिटांचा अवधी दिला जाईल. जास्तीत जास्त ग्लास समोरच्या टेबलवरती आणून ठेवायचे आहेत. प्रथमतः 2 स्पर्धक पुढे उभे राहतील. तीन स्पर्धक असतील. तीन स्पर्धक तयार आहेत का? तयार आहेत का? हा किंवा नाही काहीतरी बोला, हात वर करा. तयार आहेत. आणि तुमच्यासाठी टाइम सुरू होतोय आता. स्टार्ट. बोट लावायचं नाहीये ग्लासला, बोट लावायचं नाही, बोट लावायचं नाही. एक काउंट झालाय. आणि ग्लास सरळ उभे करायचे. बाद, तिन्ही स्पर्धक बाद. परत परत ग्लास सरळ ठेवायचे. ट्रायल बेस. आणि बोट लावायचं नाही ग्लासला, बोट लावायचं नाही. करंगळी लागलेली आहे, बघितलंय सीसीटीव्ही मध्ये. चला या या तीन स्पर्धक या लवकर, या लवकर पटकन. चला, फायनल राऊंड आहे. आणि स्पर्धकांसाठी टाइम सुरू होतोय आता. 1 मिनिटांचा अवधी दिला आहे.
राजू बाजू को सरकना.
ग्लास सरळ उभे करायचे आहेत. जसे समोर ठेवलेले ग्लास आहेत त्याच पद्धतीनं समोर सुद्धा उभे करायचे आणि उभे राहिलेला ग्लास त्याचाच काउंट केला जाईल. आणि आता फक्त बाकी आहेत 30 सेकंद. आणि आता फक्त 15 सेकंद राहिले आहेत. नावं लिहून घ्या. आणि शेवटचे फक्त 5 सेकंद बाकी. स्टॉप.
ए थांबा जरा, थांबा.
नीता देशमुख 7, उज्ज्वला जाधव 4 आणि रेवती राव 5. खाली पडलेले ग्लास काउंट केले जाणार नाही. जागृत मित्रमंडळ समर्थ कॉलनी विकासनगर किवळे आलेल्या सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या या कार्यक्रमाचे माध्यम प्रतिनिधी अभिजित चव्हाण यांच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम होत आहे. याला विशेष असं महत्व प्राप्त आहे ते महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल. देश विदेशातल्या ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. माध्यम प्रतिनिधी अभिजित चव्हाण यांच्या माध्यमातून ग्लास विथ बलून या स्पर्धेचं खास असं आयोजन आणि या कार्यक्रमाला माध्यम प्रतिनिधी अभिजित चव्हाण आणि त्यांचं न्यूज चॅनल महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाला विशेष असं स्पॉन्सरशिप आपल्याला मिळाली आहे. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण केलं जात आहे. जागृत मित्रमंडळ Samarth colony Vikasnagar Kiwale, media partners Maharashtra Lok news channel, माध्यम प्रतिनिधी अभिजित चव्हाण यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं प्रक्षेपण होत आहे. जागृत मित्रमंडळ समर्थ कॉलनी विकासनगर किवळे. सर्वांसाठी 1 मिनिटांचा अवधी दिला जाईल. जास्तीत जास्त ग्लास समोरच्या टेबलवरती आणून ठेवायचे आहेत. प्रथमतः 2 स्पर्धक पुढे उभे राहतील, 3 स्पर्धक असतील.
तीन स्पर्धक तयार आहेत का? तयार आहेत का? हा किंवा नाही काहीतरी बोला, हात वर करा. तयार आहेत. आणि तुमच्यासाठी टाइम सुरू होतोय आता, स्टार्ट. बोट लावायचं नाहीये ग्लासला, बोट लावायचं नाही, बोट लावायचं नाही. एक काउंट झालाय. आणि ग्लास सरळ उभे करायचे. बाद, तिन्ही स्पर्धक बाद. परत परत ग्लास.